दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
जून 2019 मधील जिल्हा परिषद भरती घोटाळ्याचं प्रकरण उजेडात आल्यानंतर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम ॲक्शन मोडवर आल्याचं दिसून आलं. बदली प्रकरणामध्ये अनियमितता केल्याप्रकरणी आरोग्य विभागातील सहाय्यक प्रशासन अधिकारी नागेश पाटील यांसह 5 जणांवर कारवाईचा बडगा उगारला. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी मंगळवारी आरोग्य विभागातील सहाय्यक प्रशासन अधिकारी नागेश पाटील, कनिष्ठ प्रशासन अधिकारी उत्कर्ष इंगळे, गिरीश जाधव, अनुपमा पडवळे, कनिष्ठ सहाय्यक विरूपाक्ष स्वामी यांची एक वर्षाची वेतनवाढ तात्पुरत्या स्वरूपात रोखली आहे. जूनमध्ये जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या सर्वसाधारण बदल्या झाल्या. त्यामध्ये आरोग्य विभागाचे बदलीपात्र कर्मचाऱ्यांची यादी करताना गडबड करण्यात आल्याची तक्रार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्याकडे करण्यात आली होती. या तक्रारीनुसार सीईओंनी आरोग्य विभागातील बदलीपात्र कर्मचाऱ्यांची यादी तपासून यामधील पात्र कर्मचाऱ्यांच्या यादीत 1 ते 8 मध्ये फेरफार करण्यात आल्याचं दिसून आलं. या प्रकरणी ठपका ठेवत बदलीमध्ये अनियमितता केल्यानं तात्पुरत्या स्वरूपात या सर्व कर्मचाऱ्यांची एक वेतनवाढ बंद केली. बदल्यांवेळेस याबाबत गोंधळ झाला होता, परंतु बदल्या नियमानुसार झाल्याचं सांगण्यात आलं होतं. पण नंतर सीईओंनी केलेल्या चौकशीत ही गडबड उघड झाली आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.